हे बघा मित्र, आज 30/4/2025, Vasudev Lambe Patil आणि मी घरी बसलेलो आहे आणि एक मुद्दा मी व्हिडिओ बनवून राहिलेलो आहे. ते बघा, 12/2/2024 मनोजदा जरांगे पाटील यांच्या समर्थान मी उपोषणाला बसलो होतो सगळे सोयरे कायदा अंमलात आणण्यासाठी. त्यानंतर माझ्यावर या शिंगटे PIनं उलट्या सुलट्या केसेस टाकल्या नगरपालिका प्रशासन माझ्या पेंडॉलमध्ये. मी त्यांना ड्रगच्या संदर्भातली एक रेकॉर्डिंग टाकली होती. त्या संदर्भामध्ये अशा पद्धतीनं माझ्यावर हे पहिलं उपोषण 12/2/2024 असे उपोषणं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्यानामध्ये लघवीच्या संदर्भामध्ये घाण करतात. अशा संदर्भामध्ये मित्र, एक मराठा लाख मराठा कोटी मराठा जरांगे पाटील समर्थक म्हणून आणि जे महाराष्ट्र राज्यामध्ये जरांगे पाटील जे समर्थक झाले आणि ॲक्टिव्ह झाले त्या लोकांचे अशा प्रकारचे हाल चालू आहे या महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि पोलीस प्रशासन जसं मस्साजोग परळीमध्ये संतोष अण्णा देशमुखचं प्रकरण घडलं, त्यामध्ये इन्व्हॉल्व होते पाटील PI आणि महाजन PI. तसेच प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये असं चालू आहे. आणि ते रणजित कासले सस्पेंड इन्स्पेक्टर बीड यांनी सर्व सांगितलेले आहे. आंतरवाली सराटीमध्ये हल्ला कसा झाला, कोणी करून आणला, काय काय करून आणला हे सर्व सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर हल्ला झाल्याच्यानंतर मराठा ॲक्टिव्ह झाला महाराष्ट्र राज्यामधला आणि त्यातला एक मी Vasudev Lambe Patil ॲक्टिव्ह झालो. तेव्हापासूनची आतापर्यंतची पिक्चर या मेहकरमध्ये काय काय गुन्हे घडतात, काय काय होतं आहे मी सर्व दाखवलेलं आहे. जे सरकारनं दाखवायचं होतं ते त्यांनी दाखवलं म्हणून मला दाखवायचं काम पडलं आणि म्हणून मी टार्गेट होत आहे मित्रांनो. काल परवाची गोष्ट आणि मी रिपोर्ट दिल्यानंतर माझ्या हातात अशी एक प्रत दिली जाते झेरॉक्स आणि जा तुम्ही, त्यांचाही रिपोर्ट घेतो आम्ही, तुमचाही घेतो, लय झालं तर तुम्हाला तडीपार करू, तडीपारच्याही नोटिसा दिलेल्या आहे. आणि म्हणून म्हणतो मित्र, Vasudev Lambe Patil एक मराठा लाख मराठा कोटी मराठा आमरण उपोषणाच्या संदर्भामध्ये उपोषणा बसला तेव्हापासून टार्गेट करण्यात आला. सिंदखेड राजा मतदारसंघात जन्म घेतलेला Vasudev Lambe Patil. आणि या महाराष्ट्रामध्ये कोणी मर्द असेल ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा राजकीय क्षेत्रातला माणूस किंवा शासकीय क्षेत्रातला माणूस, तर त्याने माझ्यासमोर यावा. माझ्याजवळ व्हिडिओ, माझं यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक सर्व ऑन करायचं. वसुदेव लंबे.
माझ्याजवळ व्हिडिओमार्फत पुरावे आणि कागदोपत्री पुरावे. या लोकांनी माझ्यासोबत काय काय केलं आणि त्या अगोदर माझा संसार कोणत्या पद्धतीनं पद्धतशीर चालू होता. मांढर देवी काळूबाईचा भक्त आहे मित्र मी. भोळ्या भक्ताची काळूबाई, काळाचा नाश करणारी काळेश्वरीचा भक्त आहे. सातारा डिस्ट्रिक्ट, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा आणि त्याच्याजवळ सर्व पुरावे असून त्याला माझा संतोष अण्णा देशमुख मस्साजोग सारखा किंवा सोमनाथ सूर्य मध्ये घेऊन त्याला मारल्या गेलं, पोलिसांनीच मारलं त्यांना. आणि नंतर हार्ट अटॅकचं नेहमी सांगितलं. सुप्रीम कोर्टाकडून वरून अहवाल आले की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला आणि अजूनही आतापर्यंत त्या पोलीस लोकांवर कारवाई झाल्या नाही. पाटलाच्या समर्थामध्ये समर्थन म्हणून जे लोक ॲक्टिव्ह झाले त्या त्या काही लोक आतापर्यंत संघर्ष करून लढतात, या हेतून लढतात म्हणून न्याय देण्यात यावा. या मेहकरचा सर्व इन्क्वायरी करण्यात यावी, कोण कोण खोटे कामं केले. या मेहकर संदर्भामध्ये व्हिडिओ टाकतो, कंप्लेंटही देतो. याचं टार्गेट म्हणून लघव्या करतात. 2024मध्ये, 25मध्ये यूट्यूबवर ते पहा मित्र. मराठा हा तुम्हाला व्हिडिओ पाठव. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा. ओके मित्र, पोलीस PI, DYSP या संदीप आहेत ना DY, त्यांच्या अंतर्गत मागच्या काळामध्ये काही खून झालेले आहे आणि ते लपवल्या गेलेले आहेत खून. असे खून गिन मेहकरमध्ये पोलीस प्रशासना यांना सर्व माहिती असती, कोणती काळजी घेत नाही. म्हणून मी महाराष्ट्र राज्याचं गृह खाता फेल आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, जर या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठ्यावर आम्ही आमचं क्षेत्र